नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा हिंदकेसरी सर्जा आणि आदत किंग सुंदर आता कोणत्या मैदानावर दिसणार? परवाच झालेल्या फलटण मैदानात आपला आदत किंग सुंदर आणि हिंदकेसरी सर्जा पळाले होते. तसेच काल मित्रांनो, वांगी मैदानात आपला हिंदकेसरी सर्जासुद्धा पळाला होता, गुलालात राहिला. पण मित्रांनो, दोन्ही नंदींना बराच गॅप मिळणार आहे, बराच आराम मिळणार आहे. तर जाणून घेऊया आता कोणत्या मैदानात दिसणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जा आज प्रमुख पाहुणे म्हणून एका लग्न समारंभात उपस्थित राहणार आहे. मित्रांनो, राहुल शिंगाडे यांच्या शुभविवाहानिमित्त आपला सर्वांचा लाडका वेगाचा बादशाह ट्रिपल हिंदकेसरी सर्जा आज प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित दिसणार आहे. जसं हिंदकेसरी बकासूरला लग्न समारंभात बोलवलं जातं, तसे आपलं हिंदकेसरी सर्जाला सुद्धा बोलवायला लागले आहेत. कारण की मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका, सर्वांच्या मनात तालईत बसलेला असा हिंदकेसरी सर्जा आणि बकासूर हे दोन्ही नंदीसुद्धा लग्न समारंभात उपस्थित राहत असतात. म्हणून आज प्रमुख आकर्षण म्हणून आपला हिंदकेसरी सर्जा शुभविवाहानिमित्त दिसणार आहे. असो मित्रांनो, महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. आपला हिंदकेसरी सर्जा आणि आदत किंग सुंदर आता कोणत्या मैदानात दिसणार आहे? तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा 9 तारखेच्या 3.5 लाखाच्या मैदानात दिसणार आहे आणि आदत किंग सुंदर 11 तारखेच्या फलटण मैदानात 5.5 लाखाच्या मैदानात 100% दिसणार आहे. त्यामुळे मित्रांनो, सर्जाला 7 दिवस आराम आणि आदत किंग सुंदरला 8 दिवस आराम, असं आराम आहे. मित्रांनो, ही माहिती मी खात्रीशीर आणि 100% सांगितलेली आहे. मित्रांनो, सर्जा आपल्याला 9 तारखेला दिसणार आणि आदत किंग सुंदर 11 तारखेला दिसणार आहे. तर मित्रांनो, ही माझी अपडेट कशी वाटली? माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.